पराठी.
पराठी.
म्हणजे पुरून पुरलं, सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू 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 लावून पण काहीतरी करायला लागते.
लावूनच.
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काही
काहीच नाही ते.
वा वा.
नाही नाही, काहीच
कर्ज
मग पेरलं
नाही.
आमच्या अंगावर
कसं आहे?
ते
पैसे नाही.
आहे, मग काय खाली.
ते काढू काढून सावकारी.
सावकारी काढू
हा, सावकारी काढून.
किती काढली सावकारची? कोण बँकेचं लोन नाही काढलं?
50. ते थकीत आहे आमचं, दिलंच नाही.
अरे, थकीत असल्यामुळं मग सावकार काय भावाने घेते?
थकीत. ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सवय घेते, 50-40 हजार रुपये काढतो.
50,000 दरवर्षी काढायला लागतं.
हो, दरवर्षी काढतो.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 करावं लागतं
हो, निधन ते तणनाशक वगैरे.
सगळं.
हो, खत वगैरे.
आमच्या 10.
आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी.
12 महिने. 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच
तर 12.5 देतो. हा. हो, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते 12.5.
घेऊन गेले. दिवाळीच्या नंतर मग
ते डबल चालू होऊन जाते.
डबल.
असं
डबल.
हो.
का? 6 महिन्याच्या 7,000.
हा.
हो, 50,000 आले.
हो, 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत आपले, जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं दोन चार पोते.
4,000चे.
हा.
एक एक पोते 1-1 हजाराचं.
या म्हणजे एका एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर तीन पोते देतो, म्हणजे कमी देतो, लहान पराठी आहे तर.
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मजुरी वेगळी,
मजुरी.
मजुरी वेगळे.
निधन वेगळं. ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
हे आमचं कर्ज म्हणजे थकीतच थकीतच पडूनच आहे.
हो,
काय पोटासाठी तर काही ना काही करावं
दुकानच चालू आहे.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय,
लागत.
हा, दुकान चालू आहे.
सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा.
ठीक आहे.
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथं.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवळ जवळ काम करताय.
हो.
मग माणसं नाही आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला बाहेर
पाहासाठी. हा,
आणि गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, ये आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे भविष्य.
हो हो हो, चालू आहे. हो.